वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, घाट सुटू दे.
मी मुक्ता शिवदास जामनेकर, बैलमारखेड येथून यशोमती ताई गोरगरिबांना आधार दिल्याबद्दल मी यशोमतीताईंचे खूप खूप आभार मानतो. यशोमतीताईंना खूप खूप शुभेच्छा.
घाट सुटू दे.
संग सोबतीची साथ, मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
ताईनं तांदूळ, गहू आणि हळदीचं पाकीट, तिखटाचं पाकीट हे दिल्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
दान दिलं त्यानं, वसाडाच रान झालं जी. अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळ त्या जीवाला दे जाणीव खोल, दे धग धग त्या इखाराला माईची ओल, या रख रख त्या.